नवीन नवीन लग्न होतं, पहिल्याच रात्री पहिल्यांदाच ते लिंग एका योनी बरोबर आता सेक्स करणार, पण त्याच्यातनं लगेच पाणी गळतं आणि मुलगा घाबरतो आणि त्याच्या डोक्यात हेच येतं की आता ती काय विचार करेल. तिचा विचार तर आपण केलाच नाही, पण आपल्या लिंगाला प्री मॅच्युअर इजॅक्युलेशनच आहे, लवकरच पाणी गळतं, ह्याच टेन्शनमध्ये आपण चार महिने सेक्स करत राहिलो आणि आता मागच्या चार दिवसापासून लिंगाला ताठरता येत नाही आहे. मग आपणच आपल्या डोक्यात ठरवलं की आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शन झालं आहे, आपणच काउंटरवर जायचं, कुठल्या तरी गोळ्या खायच्या, कुठला तरी स्प्रे घ्यायचा आणि जाम टेन्शनमध्ये येऊन जाऊन बेडरूममध्ये सेक्स करायला जायचं आणि मग काय ते सेक्स जमत नसतं आणि मग आपल्याला परफॉर्मन्स प्रेशर आणि परफॉर्मन्स अँझायटी होते. आजची हीच केस आहे माझी. अशी केस असताना माझे काय इन्साईट्स आहेत ते ऐकण्यासाठी, ते समजून घेण्यासाठी, सायन्स काय म्हणतं ते समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. I am Doctor Sabiha, India's leading sex and relationship coach. You are watching Sex Coaching with Doctor Sabiha, making love simple. अठ्ठावीस वर्षाचा मुलगा माझ्यासमोर बसून पुण्याहून आलेला म्हणायचा की मॅडम, मागच्या चार दिवसात एकदाही लिंगाला ताठरता आली नाही, म्हणजे इरेक्शन आलेलंच नाही आणि मला आता त्याचं जाम टेन्शन आलं आहे मॅम. आणि माझं नवीन नवीन लग्न झालं आहे, सहा महिनेच झालेत लग्नाला आणि माझ्या डोक्यात नुसतं तोच विचार असतो आणि मागचे पाच सहा दिवस झाले मला सतत तुमचे रील्स येत होते. मग मी तुमच्या पेजवर गेलो आणि तुमच्या इंस्टाग्रामचे सगळे रील्स पाहिले, यूट्यूबवर तुमचे व्हिडिओज पाहिले आणि मग मी वेबसाईटवर जाऊन तुमची अपॉइंटमेंट बुक केली. म्हटलं तू एकटा का आलास, बायकोला घेऊन का नाही आलास? नाही म्हणे मॅडम, मला तितकं टेन्शन येत होतं, मग मी तिला नाही आणलं, पण तिला माहीत आहे की मी गोळ्या पण घ्यायला लागलो कारण मला ताठरताच येत नाही. माझी मराठी थोडी अशुद्ध आहे पण तरी मी नीट शब्द वापरायचा प्रयत्न करते. ताठरता is the erection of penis, त्याच्या हिशोबाने त्याला बिलकुल इरेक्शन येत नाही आणि कधीपासून येत नाही, चार दिवसापासून येत नाही. आणि then yes as usual ही माझं सुंदर ऑफिस आहे आणि इथं जेव्हा एक व्यक्ती इतक्या लांबून इतक्या विश्वासाने येतं ना, पहिलं तर मला हे बरं वाटतं की आजचा अठ्ठावीस वर्षाचा मुलगासुद्धा एका सेक्स कोचकडे जाण्यासाठी तयार आहे. हां, एवढी हिंमत केली आहे. खरी खरी मजा तेव्हा असते जेव्हा तुम्ही जोडीनं येता. त्यापेक्षा खरी मजा खरं सांगू कधी असते, आणि मी मजाच हा शब्द वापरते कारण जसं प्री वेडिंग फोटोशूट असतं, प्री वेडिंग काय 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 इव्हेंट्स असतात, हल्दी मेहंदी दिस दॅट, कुंडली खानदान, आपण काय काय नाही करत ना लग्नाआधी. जोडीनं का होईना पण एकदा एक सेशन माझ्यासोबत लग्नाआधी येत जा. लग्नाआधी सेक्स करा असं कोणी म्हणत नाही आहे, पण लग्नाआधी सेक्सची परिभाषा काय, लिंगाची अनॉटॉमी काय, योनी वजायना वल्वाची अनॉटॉमी काय, स्त्री जे अवयव स्त्रियांकडे पुरुषांचे अवयव नाहीत आणि पुरुषांकडे स्त्रियांचे अवयव नाही आहेत, बरोबर आहे की नाही? मग माहीत तरी पाहिजे की नाही, जे अवयव आपल्याकडे मागचे पंचवीस वर्ष नाहीच आपल्याला त्या अवयवाच्या आत जायचं आहे.
आणि इतके दिवस आपण ज्या अवयवाला म्हणजे हस्तमैथून करत असाल, मॅस्टर्बेशन करत असाल नसाल, पण त्या लिंगाला दुसऱ्या एखाद्या परस्त्री, परच म्हणेन मी, बेसिकली दुसऱ्या शरीराच्या स्पर्शाची सवय नाही आहे. आणि मग ते झालं तर काय काय होतं हे समजून घेतलं पाहिजे. खैर, इन this केस हा ह्या मुलाने हिंमत केली. आता ह्या मग माझं हिस्ट्री टेकिंग असतं आणि मी परत सांगेन, माझ्या माझे ना काउन्सिलिंग नसतं, कोचिंग असतं. मग इथे ना हे ठरवणं खूप गरजेचं असतं की तुमचा मुद्दा काय आहे. ते स ते जास्तीत जास्त पंधरा मिनटं खूप असतात मुद्दा मांडायला, आणि पंधरा मिनटं हे एस्टॅब्लिश करण्यात जातात की मग तुम्हाला हवं आहे काय. कारण मला काय सल्ले द्यायचे आहेत, मला काय योग्य वाटतं आणि मला काय तुमच्यासाठी खूप भारी वाटतं ह्याचं महत्त्वच नसतं. तुम्हाला ह्या कॉन्टेक्स्टमधनं बाहेर पडून तुम्हाला नक्की कुठल्या दिशेने पुढे जायचं आहे, मग त्यासाठी तुमच्याकडे काय काय साधनं आहेत, काय नाही आहेत. साधनं in the sense internal and external resources. काही गोष्टींसाठी ताकद लागते आणि काही गोष्टींसाठी अक्कल लागते. नुसतंच ताकदीचं काम नाही आहे सेक्स. सेक्समध्ये अक्कलही लागते आणि आपल्याला जे शिकवलं गेलं आहे ते दुसऱ्यांच्या अक्कलीच्या हिशोबाने शिकवलं गेलेलं आहे. मग दुसऱ्यांची अक्कल घेऊन, आपली ताकद घेऊन आपण काहीतरी बेडरूममध्ये करणार असतो. मग बऱ्याचदा काहीतरी अनलर्न करावं लागतं. त्यामुळे माझ्या सेशनमध्ये सगळ्यात माझी जी यू एस पी मी म्हणेन, मी डॉक्टर आहे, बरोबर आहे, मी नुसती काउ काउन्सिलर तर मी मूळची नाहीच आहे, मी डॉक्टर आहे, पण मी सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, गायनॅकॉलॉजिस्ट नाही आहे. मग मी काय आहे तर सेक्स कोच आहे, म्हणजे लायसन्स इमोशनल इंटेलिजन्स कोच. कारण सेक्स म्हटलं की भावना आहे ना, ती असं करावंसं वाटतं, छान वाटतं, हे वाटतं, ते वाटतं, म्हणजे there is some emotion within your body. आणि मग अवयव आहेत, अवयवाचे तज्ज्ञ वेगळे आणि इमोशनचं तज्ज्ञ वेगळं. तर मी ती इमोशनची तज्ज्ञ आहे. तर तुमच्या अवयवाला काही बिघाड आहे नाही आहे, तुम्हाला वाटतं की बिघडलं आहे, तुम्हाला वाटतं की नाही बिघडलं आहे, काहीही असेल तरी त्याच्या मागे इमोशन्स हे इन्व्हॉल्ड असतातच. मग त्या इमोशन्सवर कसं कंट्रोल आणायचं? समजा सगळं नीट आहे शरीराचं तरी इमोशन्सवर कंट्रोल पाहिजे, आणि काही शरीराच्या असतील कंडिशन्स आणि ते त्या तज्ज्ञाकडे जायचं तरी इमोशन्स लागतात. आता ह्याच केसमध्ये ह्या अठ्ठावीस वर्षाच्या मुलाला आपल्या बायकोला आणायचं धाडच नाही झालं. आता हिस्ट्री टेकिंगमध्ये त्याचं म्हणणं असं होतं की मॅडम, लग्नाआधी त्यांनी कधीच कुठल्या वाय लेडीसोबत सेक्स केलेला नव्हता. खूप आधी जेव्हा बावीस तेवीस वर्षाचा होता तेव्हा त्यांनी केला होता नव्हता, क्रश असेल मे बी, ते आजकाल म्हणतात ना फर्स्ट बेस सेकंड बेस, त्यामुळे he was not comfortable in sharing that information. मला त्याचं काही घेणं देणं नव्हतं. मला हे हवं होतं की बाबा ज्या मुलीसोबत लग्न केले त्या मुलीसोबत पहिल्यांदा सेक्स कधी केलं तर लग्नाच्या पहिल्या रात्री, म्हणजे सुहाग रात्री, हनीमूनच्या रात्री. मग मग आता मला सांगा, हे जर तुमचं लिंग आहे, इतक्या वर्ष तुम्ही हस्तमैथून करताय, मॅस्टर्बेशन करताय, नाही करताय, जे काही असेल त्या लिंगाला दुसऱ्या माणसाच्या स्पर्शाचा अनुभवच नाही आहे. हां, आता दहापैकी पाच लोकांना काही नाही वाटणार.
नवीन मुलगी आली समोर आणि त्यांना भारी त्यांना ते आरामात जमलं, पण पाच लोकांना नाही जमलं तर ते नॉर्मल आहे. आता ह्याच्या केसमध्ये हिस्ट्री टेकिंग करताना हे लक्षात येतं की हा म्हणायचा मॅडम पहिल्या दिवशी पहिल्या रात्री जेव्हा केलं तर अजून मी रोमॅन्सच करत होते, तेवढ्यात ते पाणीच गळालं. मग पाणी गळाल्यामुळे त्याला आला प्रेशर. मग म्हणे मग तेव्हा मला कसं तरी झालं आणि मग ती आता माझ्याबद्दल काय विचार करेल हेच माझ्या डोक्यात. पण दुसऱ्या दिवशी मी आपलं ठरवून केलं तर मॅडम व्यवस्थित ताठरता आली आणि मग मला व्यवस्थित आत इजॅक्युलेशन कर आत पेनिट्रेशन करता आलं आणि इजॅक्युलेशन करता आलं. हे इंग्लिश शब्द माझे, तो त्याच्या लोकल मराठीमध्ये मला समजवत होता आणि खूप असं त्याच्याकडे वोकॅबलरी नव्हती ते मला समजवायला. मग मी म्हटलं हे सगळं किती वेळ चालायचं? म्हणे दोन चार मिनटं मी फो रोमॅन्स करायचो मॅडम आणि मग मी आत गेल्यावर पाच एक मिनटं राहायचो, पाच एक मिनटानंतर माझं व्यवस्थित व्हायचं, ते नॉर्मल वाटायचं मला. तर त्याच्या हिशोबाने हे नॉर्मल होतं. म्हटलं ठीक आहे. मग मग काय झालं? म्हणे हे असं आम्ही चार महिने केलं, पण सतत दरवेळी माझ्या डोक्यात मॅडम असायचंच आपलं पटकन उरकून घेऊ बाबा, मग समजा पाणीच गळून गेलं किंवा संपूनच गेलं माझं, म्हणजे मी टिकलोच नाही जास्त वेळ, हे शब्द असतात ना, मग काय होईल, मग माझ्या डोक्यात तेच असणार आणि मग मी ते पटकन करणार. पण मॅडम आता मागचे चार पाच दिवस झाले मी हाताने करतोय किंवा तिच्यासोबत करतोय, मला काय आता टा ताठरता म्हणजे इरेक्शन येतच नाही आहे. सो इन this केस आता मी हे नाही म्हणत आहे की त्याला इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे की नाही आहे. इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे जितका वेळ ते कडक राहायला पाहिजे, जेव्हा ते कडक व्हायला पाहिजे ते होत नसेल तर ते अवयव झालं, बरोबर आहे. मग त्या अवयवाला इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे हे त्यांनी स्वतःच स्वतःच्या मेंदूत स्वतःच ठरवलं होतं. त्याच्यासाठी इन्व्हेस्टिगेशन, मी अशक्त आहे असं जेव्हा मी म्हणते, मग मी अशक्त आहे ते रक्त रक्त कमी आहे का मिनरल्स कमी आहे का झोप कमी झाली की कुठल्या दुसऱ्या गोष्टीमुळे चक्कर येते. अशक्तपणा हा लेबल झाला. अशक्तपणा डायग्नोस होण्याचे वेगवेगळ्या पॅरामीटर्स असतात, पहिलं मेडिकली आणि हार्मोनली. मग हे रूल आउट झाल्यानंतर ओके, माझं कुणीतरी हार्टब्रेक केलं आहे, माझं कुठंतरी आईबाबांनी काहीतरी रागवलं आहे, मग मी सॅड आहे, मग मी स्ट्रेसमध्ये, मग मी अशक्त आहे. हे एक मी उदाहरण देते. असंच इरेक्टाईल डिस्फंक्शनला पण असतं ना, मग त्याच्यासाठी एक पेनाईल डॉपलर असतो, म्हणजे पेनिसची सोनोग्राफी होते प्रॉपर, तिथं जाणारा रक्तपुरवठा आणि तिथं जाणारा नर्व सप्लाय हा त्या सोनोग्राफीमध्ये नीट कळतो. मग तो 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 तुम्ही केला तर तुमच्या पेनिसचं सगळंच नीट कळतं तुम्हाला. दुसरं हार्मोनल असेसमेंट म्हणजे रक्तलघवीच्या तपासण्या, त्याच्याने टेस्टोस्टेरॉन किती आहे, ॲड्रिनलिन किती आहे, सेरोटोनिन किती आहे, हे सगळे हार्मोन्स आणि हे सगळे केमिकल्स कडकपणासाठी लागतात. मग ते आहे का ते चेक केलं पाहिजे. आणि तिसरं असतं सिमेन ॲनालिसिस, म्हणजे जे तुमचं पाणी लवकर निघालं, उशिरा निघालं, जे काही ते पाणी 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 जे तुम्ही म्हणता त्या पाणीला आम्ही सिमेन म्हणतो. आणि त्याच्यामध्ये स्पर्म्स म्हणजे ते अन म्हणजे ज्याच्यामुळे आपण गर्भधारण होणार, that R sperms, मराठीत काय म्हणतात I don't know now. मग त्याची संख्या किती आहे, ते सशक्त आहेत की नाही, त्यांचं मॉर्फॉलॉजी कसं आहे, त्यांचं डोकं, त्यांची टेल, त्यांची बॉडी, त्यांचं स्विमिंग मो मोटॅलिटी, त्यांची जिवंत राहण्याची क्षमता, हे सगळं चेक होतं. आणि ह्याच्यासाठी तुम्ही एक तर युरॉलॉजिस्टकडे जाल किंवा सेक्सॉलॉजिस्टकडे जाल किंवा normal M D medicine doctor, M B B S M D medicine डॉक्टरकडे जाल आणि मग ते हे सगळं लिहून देतात, तपासणा ते ते तपासणा करतात आणि मग ते तुम्हाला अवयवाने तुम्ही फिट आहात की नाही आहात हे कळून जातं. मग आत येतो माझा रोल की हे सगळं नीट असो किंवा नसो, हे काय जीवघेणे आजार नाही आहेत की जे बरेच होणार नाही. पहिली गोष्ट तर हे आजारच नाही. आता जेव्हा माझ्याकडे येतात तो मुलगा सतत, मी ह्या पेपरमध्ये बघा लिहून ठेवलं आहे, त्याच्या डोक्यात ना सतत एकच लाईन असायची. वेअर did I right, एक मिनटं सांगते. ती काय विचार करेल, I have written here, ती काय विचार करेल हेच त्याच्या डोक्यात होतं. की जेव्हा की त्याला जेव्हा मी विचारलं तुझा कसा क्लायमॅक्स होतो, तुझं कसं इरेक्शन होतं, तुझा कसा सेक्स सुरू झाला आणि सेक्स संपला, मग तिचा कधी सुरू झाला आणि तिचा कधी संपला हे तुला कळतं का? नाही म्हणे मॅडम, मी तिला विचारलं, तिला ऑर्गॅझम म्हणजे माहिती नाही, ती फिंगरिंग तुम्ही जे म्हणता ते मी पाहिलं होतं सोशल मीडियावर तुमच्या रीलमध्ये, पण ते ती काय करू देत नाही, पण ती खुश आहे मॅडम, पण ते माझं लवकर पाणी गळायचं, मग ती पण नाराज व्हायची. मग मी माझं माझं जाऊन एका कुठल्या तरी मेडिकल स्टोअरवरनं काहीतरी स्प्रे आणला मॅडम, त्या शिलाजीतच्या गोळ्या आणल्या आणि मग ते मी माझ्या माझ्या मी खायला लागलो. मग I was like bloody hell man, how can you defi decide? म्हणजे तुम्हाला बी पी वाढलं की तुम्ही बी पीची गोळी स्वतः घेता का, साखर वाढली की साखरेची गोळी स्वतः घेता का? मग सेक्समध्ये करताना काहीतरी वर खाली होतं तर तुम्ही राऊंड the counter जाऊन औषधं घेत नसता. बरं ते औषधं घेत आहेत तेवढं तरी माहीत आहे तिला, पण आता खरा प्रॉब्लेम मेडिकली आहे, हार्मोनली आहे का सायकोलॉजिकली आहे? तर त्याच्या केसमध्ये लिटरली फर्स्ट नाईट जेव्हा पाणी पहिल्यांदा लवकर गळालं तर त्याच्या मेंदूत हाच थॉट ना, आता ती काय विचार करेल. वेर ॲज मी त्याला क्लिटरिस दाखवलं, योनी दाखवली, मुलींचं लिंग कुठे असतं, मुलींना कसं मसाज केलं की त्यांना ऑर्गॅझम होतो, कसं तुम्ही ठरवता कधीही पेनिट्रेशन करायचं हे तुम्ही ठरवता कसं? हा तर माझा हमखास प्रश्न असतो की बॉस सेक्स करताना इतका वेळ फोरप्ले आणि मग आता पेनिट्रेशन करून आत जायचं, ह्या सगळ्या मागचा खूप मोठा सायन्स आहे. मी ह्याच्या आधी पण पेनिस आणि पेनिसचं इरेक्शनमध्ये काय सायन्स आहे ह्याचा एक चांगला यूट्यूब व्हिडिओ टाकला आहे आणि त्याचं सुंदर आणि हस्तमैथूनवर पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. प्लीज खाली स्क्रोल करा, सबस्क्राईब करा पहिली गोष्ट तर चॅनल, नोटिफिकेशन ऑन ठेवा. इतक्या सहज सोप्या भाषेत मराठीत तुम्हाला इतक्या किचकट विषयावर कुठेच इतके मनमोकळा संवाद असणारे व्हिडिओज मिळणार नाही आहेत. मी हे लिटरली अनस्क्रिप्टेड करत असते. ही माझी केस स्टडी, त्याची ही फाईल, हा माझा आयपॅड असतो, हा माझा लॅपटॉप असतो. मला जे मुद्दे वाटतात ते मी आठवते आणि सांगते. त्यामुळे चूकभूल झाली तर माफ माफी असावी, पण मुद्दा समजून घेत जा की त्याला स्त्रीचं ऑर्गॅझम माहीत नाही, स्त्रीचं प्लेजर माहीत नाही, तिच्या त्याच्या बायकोला ते माहीत नाही. त्यांनाच त्या दोघांना सेक्स म्हणजे लिंग कडक होणार, ते आत बाहेर आत बाहेर करणार, आत पाणी जाणार म्हणजे सेक्स झाला, असं नाही आहे ना. ती कृती झाली. मग ऑर्गॅझम काय असतं? मग तिला काय वाटेल, म्हणजे त्याचा काय प्रश्न होता बघा, ती काय विचार करेल पेक्षा तिचा विचार केला का तू सेक्स करताना? परत मी लाईन वा वाचते, ती काय विचार करेल ह्याची गरज नाही विचार करायची, तिचा विचार करा ना, तिच्या योनीच्या, तिच्या क्लिटरिसचा. तिला कसं रब करू शकता? बोटं दिलेली आहे, जीभ दिलेली आहे, दाढी दिलेली आहे, अख्खा चेहरा दिलेला आहे, फक्त लिंगाची गरज नाही. आणि लिंग सेन्सिटिव्ह आहे ना, तुमच्या लिंगाला पण श्वास घ्यायचा वेळ द्या ना. तो इतक्या दिवस एका वेगळ्या वातावरणात परफॉर्म करत होता, आता सडनली योनी, योनीच्या आत जायचं, टिकायचं पण, इतका वेळ टिकायचं पण, इत इन आउट करायचं, मग इजॅक्युलेशन करायचं, स्वतःला पण प्लेजर द्यायचं, समोरच्याला पण प्लेजर द्यायचं. बाप रे बाप, एवढी जिम्मेदारी एका ऑर्गनवर लगेच देऊ नका. तुम्ही स्वतःच अजून मम्मी पप्पाच्या लहान मुलापासनं नवरा बनलेले नाही आहेत, पण लिंगाने मात्र सगळी मर्दानगी त्या बेडरूममध्ये दाखवायची. हे इतका भार टाकायची गरज नाही. आणि मग आपल्याला परफॉर्मन्स प्रेशर, मग आपल्याला अँझायटी आणि मग इरेक्शन येणार नाही. लिंग हा अवयव खोटं बोलत नाही. इथं जे चालतं ते खाली दिसतं. इथं जर तुम्ही स्ट्रॉंग फर्म फोकस नाही आहे तर ते खाली कडक होणार नाही. बायकांमध्ये जिभेला हाड नसतं, पुरुषांमध्ये लिंगाला हाड नसतं. त्यामुळे you need to have control on that organ आणि ते अवयव खोटं बोलत नाहीत. पण can they be trained, can they be controlled, can they be managed? Hundred percent they can be done. So yeah, that was today's video about जिथं क्लायंटला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होतं पण त्याचं मेडिकल कॉज नव्हतं, त्याचं एक सायकोलॉजिकल रिझन होतं. ते सायकोलॉजिकल कॉज न आयडेंटिफाय करता स्वतःचं स्वतः मेडिकल स्टोअरला जायचं, स्वतःचं स्वतः औषधं घ्यायची, स्प्रे मारायचा. आता प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनपासून तुम्ही लँडअप झाला इरेक्टाईल डिसफंक्शनमध्ये, म्हणजे ताठरताच येत नाही. आता त्याचं तुम्हाला इतकं टेन्शन, मग कुणाकडे जायचं? तर ह्या but natural I am happy की तुम्ही निवडता डॉक्टर सबिहाकडे जायला पाहिजे, पण डॉक्टर सबिहाकडे सगळं उशीर झाल्यावर येत जाऊ नका. Prevention is better than cure ना. कधी कधी सहज एक सेशन बुक करा आपल्या आपल्या पार्टनरसोबत, म्हणजे you married, not married, single, relationship, complicated situationship, open marriage, divorce, extra marital affair. तुमच्या त्या सिच्युएशनची मला काही घेणं देणं नाही. तुमचं नाव, नंबर, ईमेल I D, तुमचं प्रोफेशन, तुमचं सोशल स्टेटस मला काहीच घेणं देणं नसतं. You just come to me. कोऱ्या पाठी नाही यायचं. सगळे आपले जितके वाटतात हे इतका बावळट प्रश्न आहे कसं विचारायचं, सगळे प्रश्न त्या सेशनमध्ये विचारून घ्यायचा. पण one session can be a game changer. साधे सोपे प्रश्न असतील मेलवर विचारत जा, चॅनल फॉलो करत जा, सबस्क्राईब करत जा. तुम्हाला माझ्या व्हिडिओजमधनं बरंच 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 नॉलेज मिळेल. बरेच असे फॉलोअर्स आहेत ज्यांना कधीच सेशन बुक करावं नाही लागलं आहे, फक्त व्हिडिओ बघून त्यांना समज आलेली आहे. कारण मग तसंही सोपं होऊन जातं ना. पण हो, महत्त्वाचं आहे कॉन्टेंट काय कन्झ्युम करता. पॉर्न बघायचा किंवा भलते सलते आजकालचे इन्फ्लुएन्सर्स असतात, ते काहीतरी सांगत असतात, ते बघायचं आणि ते डोक्यात ठेवायचं. पॉर्नमधली ती बाई आणि घरात असलेली तुमची वाईफ आणि पॉर्नमधला तो मुलगा आणि त्याच्या लिंगाचं साईज आणि तुम्ही आणि तुमच्या लिंगाचं साईज ह्यामध्ये कंपॅरिझन करायची गरज नाही आहे. कोण किती राऊंड मारतं आहे, कोण किती वेळ टिकतं आहे, कोणाचं किती मोठं आहे, कोणाचं किती लांब आहे, कोणाचं पाणी कधी येतं आहे, कोणाचं पाणी कधी नाही येतं आहे, तुम्हाला माहीत नाही आहे ना. तुम्ही असे किती लोकांचं सेक्स पाहिलेलं आहे. तुम्हाला फक्त तुमच्याकडे तुमचाच डाटा आहे. पण as a sex coach, as a doctor आमच्याकडे खूप डाटा आणि स्टॅटिस्टिक्स असतो. मुळात सायन्टिफिक बेस्ड नॉलेज आम्ही देतो. तुमचे पर्सनल बिलीफ काय आहेत, तुमचे रिलिजियस बिलीफ काय आहेत, म्हणजे तुमची स्वतःची मान्यता, तुमच्या समाजाची मान्यता आणि तुमच्या जातीची मान्यता काय आहे, ह्याच्यावर मी कधीच डिबेट करत नाही. ते तुमचा वैयक्तिक चॉईस. पण मेडिकल सायन्स काय बोलतं आणि इमोशनल सायकोलॉजिकल सायन्स काय बोलतं ह्याचं मी बरोबर एक समतोल साधते आणि मग मी तुम्हाला त्याचं ज्ञान देते. So yeah, that was me, Doctor Sabiha, India's leading sex and relationship coach. You are watching Sex Coaching with Doctor Sabiha. Channel subscribe करा आणि साथ द्या, कमेंट्स ग्रेसफुली करा, प्रश्न ग्रेसफुली विचारा. जग आणि जगणं खूप सोपं होऊन जातं जेव्हा आपण हे बिलीव्ह करतो की sex is the most powerful, pleasurous and luxurious language of love. So let's come together and make love simple. Till then, stay tuned and see you soon in the next video.